मित्रांनो, बीडचा ढाण्या वाघ. मित्रांनो, ऐका नीट लक्ष देऊन. मित्रांनो, बीडचा ढाण्या वाघ मुंबईला कसा गेला? मित्रांनो, बीडचा ढाण्या वाघ मुंबईला कसा गेला? कुणाच्या स्वप्नातही नव्हता आला, कुणाच्या स्वप्नातही नव्हता आला की आपल्याला देवानं एवढा मोठा संघर्ष योद्धा दिला, की आपल्याला देवानं एवढा मोठा संघर्ष योद्धा दिला. सांगा जाऊन त्या दुश्मनाला, सांगा जाऊन त्या दुश्मनाला, बीडचा ढाण्या वाघ मुंबईला कसा गेला? बीडचा ढाण्या वाघ मुंबईला कसा गेला? इतक्या वर्ष, किती वर्ष, इतक्या वर्ष त्यांनी फक्त आपला वापरच केला. इतक्या वर्ष त्यांनी फक्त आपला वापरच केला. आता पण आता साथ हवी तुमची त्या ढाण्या वाघाला, आता साथ हवी तुमची त्या ढाण्या वाघाला. सांगा त्या दुश्मनाला की बीडचा ढाण्या वाघ मुंबईला कसा गेला, की बीडचा ढाण्या वाघ मुंबईला कसा गेला. मित्रांनो, शरीरा नाही बरं, शरीरा नाही पण बुद्धीचा त्यांनी वापर केला, बुद्धीचा त्यांनी वापर केला. सगळ्या महाराष्ट्राला म्हणाला की सगळे मिळून तुम्ही मुंबईला चला, की सगळे मिळून तुम्ही मुंबईला चला. महाराष्ट्रानं पण त्यांच्या शब्दाला मान दिला, महाराष्ट्रानं पण त्यांच्या शब्दाला मान दिला. अख्खा महाराष्ट्र, सगळा महाराष्ट्र मुंबईत पलटला, सगळा महाराष्ट्र मुंबईत पलटला. मित्रांनो, हा ढाण्या वाघ बीडचा आहे, हा ढाण्या वाघ बीडचा आहे. कुणाच्या स्वप्नातही नव्हता आला, कुणाच्या स्वप्नातही नव्हता आला की आपल्याला देवाने एवढा मोठा संघर्ष योद्धा दिला. सांगा मग त्या दुश्मनाला, सांगा त्या दुश्मनाला, बीडचा ढाण्या वाघ मुंबईला कसा गेला? बीडचा ढाण्या वाघ मुंबईला कसा गेला? <clears throat> यांचं ऐकून, यांचं ऐकून मुंबईत झाला बोलबाला, यांचं ऐकून मुंबईत झाला बोलबाला. आता घाम कसा फुटला बघा त्या सरकाराला, आता घाम फुटला बघा कसा त्या सरकाराला. प्रेमानं द्यायला सांगा त्या फडणवीसाला, प्रेमानं द्यायला सांगा त्या फडणवीसाला, नाहीतर नाहीतर आम्ही ठेवणार नाही महाराष्ट्रात त्या बाकीच्या तुराट्याला, नाहीतर ठेवणार नाही आम्ही महाराष्ट्रात त्या बाकीच्या तुराट्याला. मित्रांनो, हा ढाण्या वाघ बीडचा आहे, हा ढाण्या वाघ बीडचा आहे. कोणाच्या स्वप्नातही नव्हता आला, कोणाच्या स्वप्नातही नव्हता आला की आपल्याला देवाने एवढा मोठा संघर्ष योद्धा दिला, की आपल्याला देवाने एवढा मोठा संघर्ष योद्धा दिला. सांगा त्या दुश्मनाला की बीडचा ढाण्या वाघ मुंबईला कसा गेला, बीडचा ढाण्या वाघ मुंबईला कसा गेला? का?
एवढा हट्ट का बरं केला? एवढा हट्ट का बरं केला? त्या ढाण्या वाघानं एवढा हट्ट का बरं केला? त्यांच्या घरात पैसा नसता आला मित्रांनो, त्यांच्या घरात पैसा नसता आला. बघा मग बीडचा ढाण्या वाघ मुंबईला कसा गेला? बीडचा ढाण्या वाघ मुंबईला कसा गेला? कुणाच्या स्वप्नातही नव्हता आला, कुणाच्या स्वप्नातही नव्हता आला की आपल्याला देवाने एवढा मोठा संघर्ष योद्धा दिला, की आपल्याला देवानं एवढा मोठा संघर्ष योद्धा दिला. मग जा, जा मग सांगा त्या दुश्मनाला, अहो जा सांगा त्या दुश्मनाला की बीडचा ढाण्या वाघ मुंबईला कसा गेला, की बीडचा ढाण्या वाघ मुंबईला कसा गेला.